बाळाला देतो. दे ना त्याला, दे ना.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा, आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण तर सगळ्यांना माहीतच आहे की आज आपल्यासाठी म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे. कारण तुम्ही पण खूप दिवसापासून वाट बघत होते त्या गोष्टीची आणि आम्ही तर खूप दिवसापासून म्हणजे झाले असन 15 दिवस तसं ह्या गोष्टीची वाट बघत होतो. तर फायनली तो दिवस आज आलेला आहे की कविताची डिलेवरी. तर तुम्हाला माहीतच आहे, खूप दिवसापासून म्हणजे चाललेलं होतं, डॉक्टरांनी तारीख दिलेली, सगळं झालं आणि 28 तारीख, त्याच्यानंतर मग गुढीपाडवा पण झाला आणि त्यानंतर मग कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच की कविताला ॲडमिट केलेलं आहे आता. आणि आता चला फायनली तर खूप म्हणजे एकदम एक्साइटमेंट होती की आम्हाला की कधी होईल किंवा काय होईल. तर चला फायनली आता कविताची डिलेवरी पण झालेली आहे. आणि खरं तर म्हणजे आम्ही तर होतोच एक्सायटेड आणि तुम्ही पण, कारण तुमच्या ज्या कमेंट्स आहे तर त्याच्यावरून आम्हाला पण कळत होतं की तुम्हाला पण ह्या गोष्टीची म्हणजे आतुरतेने तुम्ही वाट बघत होते. तर म्हणलं चला सगळ्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला ही गुड न्यूज देऊया की चला फायनली आज कविता म्हणजे कविताची डिलिव्हरी झालेली आहे. तर चला एकदम आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही तर खरं तर खूप आनंदी आहे. कारण खरं तर काय होतं की डिलेवरी कधी होईल तर त्यासाठी टेन्शन होतं. तर चला कोणती एक्सपेक्टेशन आम्ही न ठेवता फक्त एवढंच वाटत होतं की कविताची डिलेवरी सुखरूप व्हावी. तर चला मस्त नॉर्मल डिलेवरी झाली, सगळं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि खरं तर कालच झाली, म्हणजे काल आज म्हणजे 3 तारखेला, तर 3 तारखेला कविताची डिलिव्हरी झाली. तर खरं तर कालच व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण काल काय व्हिडिओ बनवला नाही गेला, कारण मी गेलेले नव्हते दवाखान्यात कविताला भेटायला. कविताला भेटायला फक्त आबा आणि शंभू गेले होते. तर शंभूला न्यायचं कारण म्हणलं आता चला शंभू पण भेटन सगळ्यांना, पण शंभू काय तिथं राहिला नाही आबासोबत, तो रिटर्न आलेला आज. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं चला मी गेले नाही त्यामुळं तिथला व्हिडिओ काय बनवला नाही. तर आबा गेलेले होते. तर चला मी तुम्हाला थोडेसे क्लिप दाखवणार आहे की कविताची तब्येत कशी आहे, व्यवस्थित बाळ वगैरे सगळं दाखवणार आहे. तर चला तुम्ही बघा एकदम छान. म्हणजे आता आम्ही तर बघितलंच मोबाईलमध्ये, तर तुम्ही पण बघा, एकदम भारी वाटेल तुम्हाला पण. तर चला कविताला भेटायला आबा आणि शंभू आलेले तर ओम साई हॉस्पिटल. आणि त्यानंतर मग खूप एकदम एक्साइटमेंट होती की बाळाला बघण्यासाठी. तर चला आता दोघं जण चाललेले आहेत आणि शंभूला खरं तर कसं न्यायचंच होतं बाळाला बघण्यासाठी. आणि आता दवाखान्यात आले तर बघा, आणि बघा आपलं पेशंट कसं झोपलेलं आहे आणि बाळ पण.
आपल्या बाळाला
तर कोणतं मी म्हणजे आता डिलेवरी पेशंट म्हणल्यावर एकदमच थोडीशी कंडिशन थोडी क्रिटिकलच असते. आणि बघा किती सुंदर असं बाळ आहे.
नको.
नाही म्हणू राहिला.
आणि झोपलेलं आहे वाटतं बरं का बाळ.
नाही म्हणू राहिली.
कविताची तब्येत पण थोडीशी म्हणजे आता विकनेसच असणार आहे, त्यामुळं झोपलेली ती पण. आणि इकडं सलाईन ते
नाही, दे ना, एक दे ना. नाही.
जरा शंभूला बघून जरा कविताला खूप आनंद झाला, कारण शंभू 2-4 दिवसापासून इकडं आलेला होता. आणि त्यानंतर तिला करमत पण नव्हतं तिकडं, शंभू नव्हता तर. तर शंभूला बघितलं आणि खूपच म्हणजे जास्त हसू आलं तिला, आणि एवढ्या विकनेसमध्ये सुद्धा. आणि इकडं दवाखान्यात म्हणल्यावर कसं थोडंसं हेच असं, आणि तिची मम्मी ते पण सोबत होते. आणि बाळ जरा थोडंसं म्हणजे जास्त हे दिसतंय, कारण झोपलेलं होतं, आता उठलंय म्हणा. इकडे कविताची मम्मी आता सोबत पेशंट सोबत लागतंच. आणि बघा आता बाळाला घेतलंय आबानी, आणि आबाला काय व्यवस्थित म्हणजे घेता येत नाहीये, पण मग घेतलंय. आता एकदम छोटंसं बाळ असतं आणि एकदम झाले झाले म्हणजे कसं धरता पण येत नाही. तर बघा किती छान असं क्यूट बेबी आपला.
तुमच्या खाली घ्या ना, मांडीवर घ्या ना.
आणि कोणतं बी म्हणजे छोटंसं बाळ असल्यावर बघितल्यावर खूपच आनंद होतो, आणि स्वतःच म्हणल्यावर तर ते एक वेगळीच मजा असते. तर शंभू कुठं गेलाय काय माहिती, त्याने बघितलं की नाही काय माहिती बाळ पण.
लाल झालं. थोडा इकडे घ्या वर त्याला. हा हा, बस बस.
आणि एकदम शांत आहे, अजिबात पण म्हणजे आवाज नाही, काहीच नाही बाळाचा, रडत नाही, काहीच नाही, एकच नंबर म्हणजे. आणि दिसायला पण किती छान आहे बघा. आणि शंभू काय करतोय बघा.
बाळाला देतो.
घेत नाही त्यो.
दे ना त्याला, दे ना.
दिन त्याला, त्याला म्हण ना घे दाद्या. आई बाई, इकडे पाहिलं का? बाळा बाळाला हातात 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 हातात.
दे ना त्याला, दे ना. <laughs> अरे ते हाताला दे धर ना.
हातात त्याला म्हण नाही शंभू हातात ठेव.
शंभू, बाळाच काढ ना आपल्या. हां, हेच काढ ना. काढ लवकर.
बाळाला नेतो आपल्या घरी. हा? नाही, बाळाला न्यायचा.
आपल्या घरी नाही घ्यायचं का?
नाही घ्यायचा.
खरं.
शंभू, एक शंभू आणि एक शंभू राधिया. हो का?
तर चला आता तुम्ही सगळ्यांनी बघितलेच असन ती क्लिप दवाखान्यातली, कारण आबा गेलेले होते आणि छोटेसे क्लिप काढल्या. म्हणलं चला सगळ्यांशी शेअर करूया, बाळ कसं आहे किंवा बाळ म्हणजे बाळ व्यवस्थित आहे की नाही किंवा कविताची तब्येत, तर सगळे एकदम म्हणजे मस्त आहे. आणि खरं तर दोघं पण सुखरूप आहे. आणि खरं तर म्हणजे देवाचे खूपच आभार, कारण आम्ही खूप दिवसापासून चाललं होतं की डिलिव्हरी म्हणजे होत नव्हती किंवा तारीख म्हणजे पुढं पुढं चाललेल्या होत्या, तर त्यामुळं एक थोडंसं नर्वसनेस होतं की असं वाटत होतं की बाळ व्यवस्थित असेल की नाही, पण सगळं एकदम व्यवस्थित होतं.
आणि खरं तर आम्ही पण खूपच म्हणजे असं टेन्शनमध्ये आलेलो होतो. आणि त्याचबरोबर तुमच्या पण म्हणजे आम्हाला जे कमेंट्स करतात एकदम भारी भारी, तर त्यांचा पण रिस्पॉन्स इतका छान होता की त्यामुळं पण थोडंसं बरं वाटत होतं. कारण म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक व्हिडिओला कमेंट की कविताची डिलिव्हरी कधी होईल किंवा आम्हाला नक्की कळवा, एकदम आनंदात होईल. आणि काही ताई आपल्याला एकदम छान कमेंट करत होत्या की ताई काही टेन्शन न घेऊ किंवा सुखरूप डिलिव्हरी होईल. तर चला, सगळ्यांच्या रिस्पॉन्स आणि सगळ्यांचं एकदम आपल्याला भारी प्रतिसाद राहतो, त्यामुळे एकदम व्यवस्थित आणि देवाच्या कृपेनं खरं तर एकदम मस्त अशी डिलिव्हरी कविताची झालेली आहे. आणि तुम्ही बघितलंच आता बाळ पण एकदम मस्त आहे, सगळं एकदम नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि खरं तर कविताला म्हणजे नंतरून 1 तारखेला दवाखान्यात बोलवलेलं होतं. 1 तारखेला कविता आणि ते दवाखान्यात गेले आणि त्याच्यानंतरून मग डबल डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही परत 2 तारखेला या, म्हणजे दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी पण ते कविताला घेऊन गेले, कविताची मम्मी आणि पप्पा आणि ते दवाखान्यात. तर त्यानंतर मग तिला ॲडमिट करून घेतलं आणि रात्रभर खूप पेन झाली. आणि त्यानंतर मग एकदम खूप जास्त म्हणजे आता कसं कोणती पेशंट असो त्रास होतोच. तर फायनली दुसऱ्या म्हणजे ज्या दिवशी ॲडमिट केलं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे काल 3 तारखेला कविताची नॉर्मल एकदम मस्त अशी डिलिव्हरी झाली. तर एकदम भारी वाटलं आणि म्हणलं चला हीच गोष्ट सगळ्यांशी शेअर करूया, कारण तुम्ही पण सगळेजण वाट बघत असणारच की चला मग कालचा व्हिडिओ की आता ॲडमिट केलेलं आहे, त्यामुळं म्हणलं चला सगळ्यांशी शेअर करूया. आणि मग हे ऐकून तुम्हाला पण खूप छान वाटत असेल, कारण सगळ्यांशी म्हणजे ही गोष्ट शेअर आपण कसं प्रत्येक गोष्ट शेअर करतो, त्यामुळं आनंदाची गोष्ट ही तर शेअर करावीच लागते. तर त्यामुळं म्हणलं चला सगळ्यांना सांगूया की एकदम मस्त असं बाळपण झालेलं आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे टेन्शन गेलं आमचं सगळ्यांचंच. तर चला फायनली सगळं टेन्शन गेलेलं आहे आणि बाळ पण सुखरूप आहे. आणि त्यामुळं कविताला आज म्हणजे काल डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर एकच दिवस ठेवलेले आहे दवाखान्यात, तर आज पण तिला डिस्चार्ज होणारच आहे. आणि एकदम म्हणजे सगळं कसं खूप दिवसापासून टेन्शन होतं ते आज फायनली म्हणजे कंप्लीट झालेलं आहे आणि आता कविता घरी येणार आहे. तर चला पुढील अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू त्यानंतर मग एकदम भारी. आणि तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.